Hello hello.
पडणार राऊंड आला असता.
हॅलो हॅलो.
नाही.
हात जोडून शरणगत आहे म्हणजे हा खेळल्याने जो तुला सूत दिसला आहे तो मान्य करून घे आणि त्या सर्व खेळल्यांना सुखात तुला शरणगत. हर हर महादेव. महादेवचा समजावी का तू हात जोडून शरणगत राणेनी वर्षात त्यांचा मुलगा सूत लावतो, तो सूत लावलाय, तोही मान्य करून घे आणि त्याच्या नोकरी त्यांच्या सर्व गोष्टीत शिक्षण.
आलोच जवळ येतोय तो. हा, फरक आहे, मोठा फरक आहे. मागातला येतो.
Hello hello.
महादेवाचे <laughs>
महादेव आहो गणराया तुम्ही आहो की रंगा. आहो गणराया तुम्ही आहो की आहो गणराया तुम्ही आहो की रंगा. आहो गणराया तुम्ही आहो की रंगा. कलकीच्या बेटी एक कोमनी पाजला. कळकीच्या बेटी एक कोमनी पाजला. कलकीच्या बेटी एक कोमनी पाजला. कळकीच्या बेटी एक कोमनी पाळला. कल कोंबा लव कोंबा आकाशाची गेला. लव कोंबा लव कोंबा आकाशाची गेला. काल कोंबा लव कोंबा आकाशाची गेला. काल कोंबा लव कोंबा आकाशाची गेला. तो कोंब गेला लवाराच्या वाड्या. कोंब गेला लवाराच्या वाड्या. तो कोंब गेला लवाराच्या वाड्या. गेला लवाराच्या वाड्या. लवारे दादानी आता उदू दुदू केला. लवारे दादानी आता उदू दुदू केला. तो कोंब गेला गवळ्याच्या वाड्या. तो कोंब गेला गवळ्याच्या वाड्या. आ गवळी दादानी दुधा तू पानशी पिला. आ गवळ्या दादानी दुधा तू पानशी पिला. आ, तो कोंब गेला सोनाराच्या वाड्या.
तो कोम गेला सोनाराच्या वाड्या. आ सोनारे दादाने सोना रुपयांवर दिला. आ सोनारे दादाने रुपयांवर दिला. तो कोम सुताराच्या वाड्या. तो कोम गेला सुताराच्या वाड्या. आ सुतारे दादाने आता पालख्या जोडिल्या. आ सुतारे दादाने आता पालख्या जोडिल्या. तो पालखी कोण देव बस. तो पालखी कोण देव बस. सोन्याचं तुया बस. तो पालखी चंद्रसूर्या बस.
हम्म.
आ सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
ती तू इकडे येतोस तो पण इकडे येत आहे.
आ सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस. तो पालखी कोण देव बस.
त्या बोल तिकडनं बघा भारी दिसते आणि घालू घालत नाही.
तो पालक महादेव देव बस. तो पालखी महादेव बस.
चाललाय.
आ सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस. आ सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस. तो पालखी कोण देव बस.
याच्या
तो पालखी कोण देव बस. पालखी सोमदेव बस. तो पालखी सोमदेव बस. सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस. सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस. तो पालखी कोण देव बस. तो पालखी कोण देव बस.
तो पालकी काल काय देव बस. तो पालकी काल काय देव बस. सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस. सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस. तो पालकी कोण बस. तो पालकी कोण बस. तो पालकी आता बस. तो पालकी आता बस. सोन्याचं नांगल रुपयाचं ठस. सोन्याचं नांगल रुपयाचं ठस. तो पालकी कोण बस. तो पालकी कोण बस. तो पालकी कातदेवी बस. तो पालकी कातदेवी बस. सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस. सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
तिला मारायला पाहिजे कोणत्या.
तो पालकी कोण बस.
आता काय चाललंय सध्या तुमचं?
तो पालकी कोण बस.
भावकीसोबत फिरतोय, भावकीसोबत नाही तेव्हा आमच्याच असतो.
तो पालकी झोला बस. तो पालकी झोला बस. सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस. सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
स्वराज बा, स्वराज.
तो पालकी कोण बस.
हा बघ.
तो पालकी कोण बस.
अँगल चेंज केले ना बाबांनी.
तो पालकी भांडव बस.
बोले पाया पडाय माता मला.
तो पालकी भांडव बस. सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांगवल रुपयाचं सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस. पालकी कोण बस, पालकी कोण देव बस, पालकी कोण बस, पालकी कोण देव बस, पालकी मारुती देव बस, पालकी मारुती देव बस, पालकी मारुती देव बस, पालकी मारुती देव बस. सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस.
हंड्या बघ.
पालकी कोण देव बस, पालकी कोण देव बस, पालकी कोण देव बस, पालकी कोण देव बस, ओ पालकी मठ बाबा बस, पालकी ओ पालकी मठ बाबा बस. सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस.
रेंज जाते.
कोण बस, पालकी कोण देव बस, पालकी कोण देव बस,
रेंज जाते. <laughs> रेंज जाते.
पालकी भैरी देव बस, पालकी भैरी देव बस. सोन्याचं सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस. पालकी कोण देव बस, पालकी कोण देव बस, पालकी जोगेश्री देव बस, पालकी जोगेश्री देव बस. सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस.
सूरज बघता बघ कसा. कॅमेरात येत आहे.
पालकी कोण देव बस, पालकी
झोपले? मग थांब जरा पाच दहा मिनिटं ऑनलाईन का.
बसा.
करतो व्हिडिओ कॉल.
सोन्याचं नांगवल रुपयाचं ठसा, सोन्याचं नांगवल रुपयाचं ठसा, कोण देव बसा, तो पालकी कोण देव बसा, तो पालकी जन्नी देव बसा, तो पालकी जन्नी देव बसा. सोन्याचं नांगवल रुपयाचं ठसा, सोन्याचं नांगवल रुपयाचं ठसा, तो पालकी कोण देव बसा, तो पालकी कोण देव बसा, तो पालकी सकलीक देव बसा, तो पालकी सकलीक देव बसा.
स्वराज.
सोन्याचं नांगवल रुपयाचं ठसा, सोन्याचं नांगवल रुपयाचं ठसा, तो पालकी कोण देव बसा, तो पालकी कोण देव बसा,
Online video vlogging, live vlogging, live.
तो पालकी देसाई देव बसा, तो पालकी देसाई देव बसा.
Finally झोपला.
सोन्याचं नांगवल रुपयाचं ठसा, सोन्याचं नांगवल तो तो पालकी कोण देव बस, तो पालकी हिरोबा देव बसा, तो पालकी हिरोबा देव बसा.
लोरी.
सोन्याचं नांगवल रुपयाचं सोन्याचं नांगवल रुपयाचा टसा.
सोन्याचं नांग मला रुपयाचं ठस.
तुझी पिल्या.
अगा अग माझं तुझी काळी ढवळी पिल्या.
आगा तुझी काली नवली पिल्या.
अगा अग माझं तुझी काळी ढवळी पिल्या.
सांगा सांगा पार जन कोण्या राणा गेली.
सांगा सांगा पार जानो कोणा राणा गेली.
पार जन कोण्या राणा गेली.
सांगा सांगा पार जानो कोणा राणा गेली.
हात पाणी पियाली हात राणा गेली.
हात पाणी पियाली हो ह्याच राणा गेली.
हात पाणी पियाली हो ह्याच राणा गेली.
हात पाणी पियाली हो ह्याच राणा गेली.
एखाद्याच्या गळी होता नाव सर हार.
एखाद्याच्या घरी होता नवसर हार.
एखाद्याच्या गळी होता नाव सर हार.
एखाद्याच्या घरी होता नवसर हार.
महाविष्णू देव एक हुंबराचा टिळा.
महादेव विष्णू एक उमराचा टिळा.
महाविष्णू देव एक हुंबराचा टिळा.
महादेव विष्णू एक उमराचा टिळा.
सिमग्याच्या सनी देव खेळायला येते.
शिमग्याच्या सणी देव खेळायला येते.
सिमग्याच्या सनी देव खेळायला येते.
शिमग्याच्या सणी देव खेळायला येते.
सिमगा सिमगा सण आला गौरीचा भरतार.
शिमगा शिमगा सण आला गौरीचा भरतार.
सिमगा सिमगा सण आला गौरीचा भरतार.
शिमगा शिमगा सण आला गौरीचा भरतार.
होळी रे होळी रे सकल ब्रह्म्याची कुवारी.
होळी रे होळी रे सकळ ब्रह्म्याची कुमारी.
होळी रे होळी रे सकल ब्रह्म्याची कुवारी.
होळी रे होळी रे सकळ ब्रह्म्याची कुमारी.
अरे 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 महादेव.
हर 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 हर.
पळत रे पळत.
वायबन वायबन वायबन.
हर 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 हर.
कोणाच्या तरी पाठवले. मला पाठवू दे.